बातमी आहे निलंगा लातूरमधून. निलंगा शहर हे दुर्गंधी व कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पाहायला मिळते. बघेल तिथं नाल्या तुंबलेल्या पाहायला मिळतात. पावसाळ्यात नागरिकांना, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. अशातच कुठंतरी साफसफाई कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नाल्या साफसफाई, स्वच्छता होत होती. जो शहर स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्या आरोग्याची काळजी घेत नाही, अशाच कर्मचाऱ्यांचा सहा महिन्यापासून पगार न देणे कितपत योग्य आहे हे तरी निदान लोकप्रतिनिधींना सांगावं अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. एवढंच नव्हे तर कर्मचाऱ्यांपैकी गुत्तेदार पालिकेच्या माध्यमातून द्यायला हवा, असं न करता अनोळखी गुत्तेदार देण्यात आला, ज्यामुळे चार वर्षांचा पी एफ थकीत ठेवण्यात आला. तर आपल्या पगारीवर, पी एफवर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व उपजीविका भागविण्यासाठी जीव मुठीत घेऊन आरोग्य धोक्यात ठेवून काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचे सहा महिन्यांचे पगार देण्यात आले नाहीत. त्यामुळे आपल्या मुलाबाळांचं शिक्षण, घराचा उदरनिर्वाह, पोटाची खळगी भरण्यासाठी नेमकं काय करावं हेच सफाई कर्मचाऱ्यांना समजत नसल्याने त्यांनी लोकशाही मार्गाने बेमुदत संप पुकारला आहे. या बेमुदत संपला पाठिंबा देण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे नेते लिंबन महाराज रेशमे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी मुख्याधिकारी व लोकप्रतिनिधींवर तोफ डागली आहे. जोपर्यंत सफाई कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचा न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नसल्याची भूमिका काँग्रेस व शिवसेनेने घेतली आहे. खरं तर निलंगा नगर परिषद हे क दर्जाची पालिका, त्यात निवडणुका गेल्या चार वर्षांपासून न झाल्याने त्यावर प्रशासक आहे. शहरात कोट्यावधी रुपयांची कामे सुरू आहेत, तेही रामभरोसे चालू आहेत. दिलेलं काम, होत असलेलं काम, त्यात होत असलेली तफावत हे बघण्यासाठी कोणालाही वेळ नाही. एम बी करायची कामे झाली आहेत की नाही हे बघण्यासाठी कोणाकडे वेळच नाही. मुख्याधिकारी कार्यालयात कधी येतात, कधी जातात, नागरिकांच्या काय अडचणी आहेत हे जाणून घेण्यासाठी त्यांच्याकडे वेळच नाही. अर्थात ते दुसऱ्यांदा निलंगा नगरपालिकेत मुख्याधिकारी म्हणून रुजू झाले आहेत. मुख्याधिकारी कोण आणि ते कसे आहेत हे आजही नागरिकांना त्यांची माहिती नाही. त्यामुळे पालिकेत अंधाधुंद बिनधास्त मनमानी कारभार होताना उभ्या डोळ्याने मुख्याधिकारी ते पाहत बसले असतील अशी मानसिकता लोकांनी तयार केली आहे. ही शोकांतिका आहे. शहरासाठी आमदार निलंगेकरांच्या माध्यमातून रस्ते नाल्या करण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून शहरात विकास चौफेर व्हावा यासाठी प्रयत्न करत आहेत आणि दुसरीकडे शहरात बांधलेले रस्त्याची अतिशय वाईट आणि खराब अवस्था होत आहे. रस्त्याची कामे करून एम बी झाली, पैसे उचलण्याची नागरिकांची फसवणूक करून तमाशा अर्थात होत असलेला त्रास पाहत बसायचं हेच चालू आहे. त्यानंतर अजबच झालं, पुन्हा तोच केलेला नवीन रस्ता खंदून पिण्याच्या पाण्यासाठी पाईप करता घालण्यात आली.
पाईप घालायची होती तर रस्ता पहिले करून एक महिन्यातच खंदण्यात का आला, हा खरा प्रश्न आहे. साफसफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळणार का? सहा महिन्यांपासून आपला कुटुंबाचे उदरनिर्वाह कसे भागवायचा हा प्रश्न त्यांचा समोर येऊन ठेपलाय. तोही संप मागे घेण्यासाठी अनेकांनी आपल्या परीने प्रयत्न सुरू केले आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी तर थेट लोकप्रतिनिधी आणि भाजपवर जहरी टीकास्त्र सोडले आहे. कर्मचाऱ्यांचा तळतळाट घेऊ नका अशी तोफ देखील डागली आहे. काय म्हणाल्या पालिकेच्या साफसफाई कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संप भेटी दरम्यान आपण ऐकूयात.
निलंगा नगरपालिकेत एक मिनिट, निलंगा नगरपालिकेत सध्या अंधा कानून चालू आहे. प्रशासक नावाला, सीओ नावाला, गेले पाच वर्ष नगराध्यक्ष सुद्धा नावालाच होते. आमदार आणि त्यांचे पीए दोघच सगळा धिंगाणा उठवल्या. त्यांचा भाऊ लोकांचे ह्या गोरगरीब सफाई कामगार आहेत, तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून इथं काम करतात. त्यांना कायद्यानं वीस हजार महिना मिळाला पाहिजे असताना साडेआठ हजार देऊन आठच हजार पाचशे अजून कपात करल्यात, आठ हजार ती सुद्धा वेळेवर दिनात सहा महिन्यापासून दिलीत. आता कामगारांनी दोन दिवसापासून हे उपोषण आमचे मुजीब सदागर, हाजू भाई या सगळ्या कोमलताई ना, कोमलताई यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी उचललेलं आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे विजयकुमार पाटील साहेब, हमीदभाई शेख साहेब, अजित नाना माने साहेब, अंबादास भाऊ, विठ्ठलराव पाटील, आम्ही सगळी टीम येऊन आज पाठिंबा दिला आणि आवर्जून कामगार काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आणि जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष राजकुमार होळीकर साहेब, ज्यांनी नुकताच लातूर महानगरपालिकेतल्या सव्वा तीनशे कामगाराला न्याय मिळवून दिलाय. आज त्यांची पगार वीस हजाराला नेण्याचं काम नुकतंच या दोन महिन्याखाली ज्यांनी केलंय त्या कामगार नेते राजकुमार होळीकर साहेब सुद्धा आलेत. आता आम्ही पण घेतलाय की कोणत्याही परिस्थितीत या कामगाराला न्याय दिल्याशिवाय काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही आणि त्या कामाला कायदेशीर सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी राजकुमार होळीकर साहेबांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. मी या
निलंगा नगर परिषद कंत्राटी कर्मचारी आम्ही अकरा तारखेपासून संपावर आहे. आमचा पी एफ न एक दोन हजार एकवीस पासून पी एफ आम आमचं भेटत नाही. आम्ही बार बार निवेदन देऊन बी आमचं काय होत नाही, म्हणून आज आम्ही उपोषणावर बसलेलो आहे. पी एफ आणि सहा महिन्याचे वेतन आणि पगारवाढ.
दिवस आहे ना चालू आहे.
हा, ए अकरा तारखेपासून चालू आहे.
तुमच्या मागण्या मान्य करण्यासाठी किंवा कुणी आले तुमच्यापाशी ऐकण्यासाठी किंवा बोलण्यासाठी?
अं, कोणी कोणी पण आले नाही.
संबंधित नगरपालिकेचे मुख्याधिकारी वगैरे कुणी आले?
आम्हाला बोलून घेतले होते.
हा, काय म्हणतात?
त्यांनी म्हणले एक महिन्याची पगार टाकला तेवढे घ्या आणि कामाला जावा, काढतो म्हणले.
म्हणजे सहा महिन्याचे पगार तिकडे काढ आणि एक महिन्याचे काढतो.
हा हा
तुमचं काय म्हणणं आहे?
हा. आम्हाला दोन हजार एकवीस चार वर्षांचा पी एफ आणि सहा महिन्याची पगार भेटल्याशिवाय आम्ही कामावर उठणार नाही.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.